जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार चो तेवीस चोवीस अंतर्गत जी भरती प्रक्रिया झाली होती, मेगा भरती प्रक्रिया जिल्हा परिषदेसाठीची, यामध्ये जिल्हा परिषद अहिल्यानगरसाठीचा जो आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीची अंतिम निकाल जो आहे, अंतिम निवड यादी ही जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या अंतर्गत पदभरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीससाठी आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी क्षेत्र कर्मचारी व इतर कर्मचारी यामध्ये मधून अंतिम निवड यादी ही जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक प्रवर्गनिहाय, कॅटेगरीनिहाय ही यादी दर्शवण्यात आली आहे. उमेदवाराचा रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर आहे, कॅन्डिडेटची कॅटेगरी, त्याच्यानंतर त्याची सिलेक्शनसाठीचे मार्क्स जे आहेत हे सुद्धा दर्शवण्यात आली आहेत. त्याचबरोबर शेवटचा जो शेरा आहे, कोणत्या प्रकारे सिलेक्शन झालेलं आहे हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी म्हणून, त्यानंतर न पाहू शकता निवड प्रक्रिया यामध्ये निवड झालेली आहे, याचीसुद्धा माहिती यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. पूर्ण यादी हे टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. पूर्ण जी अंतिम निवड यादी आहे ही या पद्धतीने उपलब्ध झालेली आहे. अशा पद्धतीने जिल्हा परिषद अहिल्यानगर अंतर्गत जी भरती प्रक्रिया आहे, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीची अंतिम निवड यादी ही जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, आजच नऊ जूनला ही यादी अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर बाकीचे ज्या जिल्हे आहेत, बाकीच्या जिल्ह्याअंतर्गत हे जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया पार पडली होती, तर त्या पदां त्या जिल्ह्याअंतर्गत जो निकाल बाकी आहे या संदर्भात सुद्धा लवकरच ज्या अपडेट आहे ह्या प्राप्त होणार आहेत. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.